हॅलो फ्रेंड्स, या महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये ओरिफ्लेमच्या काय काय नवीन ऑफर आलेल्या आहे ते आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम ऑफर आहे शेअर the Joy bonus. यामध्ये आपण 1 जानेवारी ते 28 फेब्रुवारी या दरम्यान आपली 9 पर्सेंटर लेवल अचीव केली तर आपल्याला 2000चा रिवॉर्ड्स मिळणार आहे. त्याचबरोबर जर आपण 12 पर्सेंटरची लेवल अचीव केली, 15 पर्सेंटर, 18 पर्सेंटर आणि न्यू सिनियर मॅनेजर ह्या लेवल जर आपण अचीव करून एक महिना त्या मेंटेन केल्या तर रिवॉर्ड्समध्ये आपल्याला तक्त्यामध्ये दिलेली रक्कम मिळणार आहे. जसं की 12 पर्सेंटर मॅनेजर झाल्यानंतर तुम्हाला 5000 रुपयांचा रिवॉर्ड्स मिळेल. 15 पर्सेंटर मॅनेजर झाल्यानंतर तुम्हाला 15,000चा रिवॉर्ड मिळेल. 18 पर्सेंटर मॅनेजर झाल्यानंतर तुम्हाला 20,000चा रिवॉर्ड्स मिळेल आणि न्यू सिनियर मॅनेजर झाल्यानंतर तुम्हाला 30,000 रुपयांचा रिवॉर्ड्स मिळेल. त्याचबरोबर पुढची ऑफर आहे, जर तुम्ही या महिन्यामध्ये ओरिफ्लेमला कोणी नवीन व्यक्तीला जॉईन केलं, त्यांनी जर त्यांची पहिली ऑर्डर ही 75 पॉईंटची टाकली, सिंगल ऑर्डर 75 बीपीची असेल तर त्यांना इन्स्टंट 500 रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे. त्याचबरोबर जर या महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या अंडर दोन लोकांना जॉईन केलं आणि त्या दोघांचीही 75 पॉईंट ऑर्डर तुम्ही प्लेस केली तर तुम्हाला ऑप्युलन्स शोल्डर बॅग्स, जिची MRP आहे 3990 रुपये, ती तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 399 रुपयाला. त्याचबरोबर सर्वांसाठी असणारी प्लेंटी प्रोग्राम ऑफर. या प्लेंटी प्रोग्राम ऑफरमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर तुम्ही पूर्ण महिन्यामध्ये एकाच वेळी किंवा थोडे थोडे करून 75 पॉईंटची ऑर्डर पूर्ण केली तर ऑप्टिमल्सचं डीप क्लिन्झिंग जेल, ज्याची MRP आहे 769 रुपये, ते तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 99 रुपयाला. तसेच जर तुम्ही 135 बिझनेस पॉईंटची ऑर्डर पूर्ण केली 1 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीमध्ये तर तुम्हाला सेल्फ केअर किट, त्यामध्ये आहे लव नेचरचं शॉवर क्रीम, त्याचबरोबर रॅडियन्स फेशियल किट आणि सुदिंग फूट क्रीम, याची MRP आहे 2827 रुपये, ते तुम्हाला मिळणार आहे फक्त 249 रुपयाला. बिझनेस क्लासची ऑफर तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. जर आपण 200 बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर आपल्या आवडीचे कुठले पण तीन प्रोडक्ट्स आपण 50% डिस्काउंटमध्ये घेऊ शकतो. त्याचबरोबर प्लेंटी प्रोग्राममधून कुठलं पण एक गिफ्ट आपण घेऊ शकतो.
जे आपले आधीचे कन्सल्टंट आहे, म्हणजे बरेच दिवस झाले ते आपल्या ओरिफ्लेमपासनं दूर आहेत किंवा ओरिफ्लेममध्ये त्यांनी त्यांची ऑर्डर प्लेस केलेली नाही आहे, जर त्यांनी 1 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी या कालावधीमध्ये 3000ची ऑर्डर प्लेस केली तर त्यांना आपल्या सर्वांची favourite Milk and Honey body cream, जिची MRP आहे 849 रुपये, ती त्यांना मिळणार आहे फक्त आणि फक्त 99 रुपयाला. त्याचबरोबर अतिशय सुंदर अशी ऑफर या महिन्यामध्ये आलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला फेब्रुवारीमध्ये 250 बिझनेस पॉईंट आणि मार्चमध्ये 250 बिझनेस पॉईंट, म्हणजेच सलग 2 महिने तुम्ही 250 बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर तुम्हाला रेलिश प्रिलियमचे 3 सेट स्टेनलेस स्टीलचे बॉल्स मिळणार आहेत विथ लीड, ज्याची MRP आहे 4390 रुपये आणि तुम्हाला ते मिळणार आहे फक्त आणि फक्त 399 रुपयाला. तसेच कॅटलॉगमध्ये आता काय ऑफर आहे, जर जिओर्दोनी गोल्डचे तुम्ही 2 फाउंडेशन घेतले, Giordani Gold long wear mineral foundation having SPF 20, हे जर तुम्ही 2 फाउंडेशन एकाच वेळी घेतले तर तुम्हाला प्रत्येकावर 40% डिस्काउंट मिळणार आहे. त्याचबरोबर Giordani Gold iconic satin lipstick SPF 15 यावरही सेम ऑफर आहे. जर तुम्ही 2 लिपस्टिक एकाच वेळी घेतल्या तर तुम्हाला 40% डिस्काउंट मिळणार आहे. कुठल्याही 2 लिपस्टिक ह्या तुमच्या आवडीच्या असणार. तशीच सेम ऑफर परफ्यूम्सवर देखील आहे. इक्लॅकचे मेन आणि फिमेल हे दोघंही परफ्यूम तुम्ही एकाच वेळेस घेतले किंवा दोन्ही कुठलेही 2 परफ्यूम घेतले तर तुम्हाला 2799 MRPचे परफ्यूम मिळणार आहे 1679मध्ये आणि 1739मध्ये. ही संपूर्ण ऑफर 1 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी आहे. Thank you.